सर्व धर्माचे सार हेच की परोपकारार्थ अनिवार्य श्रम करावे. प्राण गेला तरीही दुसऱ्या जीवाची हिंसा करू नये. विनाकारण दुसऱ्यास पीडा देऊ नये. मोठा अधिकार, संपत्ती यांचा चिरकाल भरवसा मानू नये. पक्षापक्ष भेद टाकून सत्य, न्याय, धर्म या मार्गाने असावे. परमेश्वर भजनीर असावे. कोणतेही दुर्व्यसन नसावे. योग्यायोग्य विचार असावा. अतिथी अभ्यागतांस अन्नपाणी द्यावे. न्यायाने कष्टाने मिळविलेल्या पैशाने स्वहित करावे, तसेच दुसऱ्याचे हित देखील करावे. परोपकारार्थ पाणपोई, विहीर, तलाव बांधावे. प्रवाशांस उपयोगी पडतील अशा धर्मशाळा बांधाव्या. दयाक्षमाशांतीयुक्त चित्त असावे. ऐहिक जीवनाचे नश्वर स्वरूप जाणावे. निष्काम कर्म करावे. आपले भोग हे चुकत नाहीत, ते भोगावेच लागतात. त्यातून दुःख विषाद वाट्याला येतो. म्हणून नेमून दिलेले तुमचे काम करताना ते हस्त हस्त करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.